संपूर्ण देशात एकीकडे महाशिवरात्री साजरी केली जात असतानाच चंद्रपूर जिल्ह्यातून एक काळीज हेलावून टाकणारी घटना समोर आली आहे. महाशिवरात्री निमित्त नदीवर आंघोळीसाठी गेलेल्या 3 युवकांचा नदी पात्रामध्ये बुडून त्यांचा दुर्दैवी अंत झालाय. तुषार शालिक अत्राम वयवर्ष 17, मंगेश चनकापुरे तसेच अनिकेत कोडापे वयवर्ष 18 अशी बुडून मृत्यू पावलेल्या युवकांची नावं आहेत. हे युवक महाशिवरात्री निमित्त वर्धा नदी पात्रामध्ये आंघोळ करायला गेले होते. या दरम्यान जुनी दहेली या घाटावर या 3 तरुणांचा बुडून मृत्यू झालेला आहे. ही दुर्दैवी घटना दुपारी 2 वाजेच्या सुमारास घडली आहे. वर्धा नदीमध्ये उतरलेल्या या 3 तरुणांना खोल पाण्याचा अंदाज न आल्यामुळं हे 3 तरुण बुडू लागले होते आणि त्यांच्यासोबत असणारा रामचंद्र रागी हा तरुण वाचवायला गेला, मात्र तो त्यांना वाचवू शकला नाही. त्यानंतर या दुर्घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली. सध्या या बुडालेल्या 3 तरुणांच्या मृतदेहाचा शोध घेण्यात येतोय. तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये दुसऱ्या एका घटनेमध्ये 3 तरुणींचा वैनगंगा नदी पात्रामध्ये तोल गेल्यामुळं बुडून मृत्यू झालेला आहे. मृतामध्ये 3 एकाच कुटुंबातील बहिणींचा समावेश आहे. प्रतिमा मंडल वयवर्ष 23, कविता मंडल वयवर्ष 21 आणि निकिता मंडल वयवर्ष 18 यांचा वैनगंगा नदी पात्रामध्ये बुडून दुर्दैवी मृत्यू झालाय. ऐन महाशिवरात्रीच्या दिवशी घडलेल्या या दुर्घटनेमुळं चंद्रपूर जिल्ह्यातील 6 जणांचा जीव गेल्यामुळं सध्या चंद्रपूर जिल्ह्यावर शोककळा पसरली आहे.